Good morning. मस्त असं इकडून कोवळं ऊन यायला लागले आणि प्रियाश पण उठलाय. पिल्या गुड मॉर्निंग म्हण की. गुड मॉर्निंग नाही म्हणलं, नाही नाही म्हणत, पण एक दिवस तो पण बोलणार माझ्यासोबत. <laughs> बारा वाजून गेल्यात आणि आज आम्हाला हिंदवीला एक डोस द्यायला जायचं आहे, म्हणजे अडीच महिन्याचा, अडीच महिन्याचा दीड महिन्याचा एक अगोदर दिला होता पेनलेस. तर पेनलेस जो असतो दिला ना तर त्रास वगैरे काहीच होत नाही आणि म्हणजे साईड इफेक्ट्स जे आहेत तर त्याला नाहीत, फीस आहे त्याला, पण लहान लेकरांना त्रास होत नाही. तर आता आम्ही अडीच महिन्याचा डोस हिंदवी जवळपास पाच महिन्याची होत आल्यावर देणार आहोत. ते त्याची पण थोडीशी ॲबिलिटी तयार झाली पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं लेट देत आलो सुरुवातीपासूनच. तर आता निघतोय मी, अगोदर दवाखान्यात जाऊन बघून आलो, दवाखाना तर चालू होता आणि विचारलं त्यांना डोस आहे का म्हणून, तर हो आहे म्हणले. म्हणलं डबल बिनकामी चक्कर नसावी म्हणून विचारून आलो जाऊन अगोदर. आता निघतोय आम्ही डोस द्यायला. काय रे? आ डोस द्यायचा पिल्लूला, डोस द्यायचा तुला? हो.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
कुठं दिला डोस? गंगीरा
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव.
तीन डोस दिले, तीन, एक तोंडात आणि दोन मांडीत.
लुडीचा पाय शेकायचा पिलुडी, पाय शेकायचा तुझा, पाय शेकायचा. इथं दुखते, इथं दुखते, इथं इथं दुखते बाळाची.
काय काय
काय दुखते? आ इंदुरीचा डोस दुखते? नाही दुखत आणि नाही दुखत बाबा. भू भू हो हो अच्छा.
खूप भूक लागली होती म्हणून डायरेक्ट आता हॉटेलमध्ये आलो. सकाळचा नाश्ता ना जवळपास सकाळी साडेसात आठ वाजता झाला. आता खूप वेळ झाला आहे, भूक लागली डबल आणि आता हिंदवीला डोस दिलेत ना, त्याच्यामुळं समजा तिने चिडचिड वगैरे केली तर भरपूर वेळ लागेल जेवायला, त्याच्यामुळं डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आहे. राईस प्लेट असा डोस तर पेनलेसच दिला आहे, त्रास नाही होणार, पण बाय चान्स आता कसं इंजेक्शन वगैरे तर टोचलेलं असते ना, त्याच्यामुळं चिडचिड ते करू शकते, त्याच्यामुळं म्हणलं नो रिस्क नो टेन्शन.
तसा प्रायव्हेट
हिंदवी काय तुला जेवायचं का? जेवायचं जेवायचं <laughs> काय खायचं? भात खाते?
काय खाते तू?
थाळी आली, राईस, डाळ तडका, मटर, मटरची भाजी दिसते, पनीर आहे, पापड, रोटी आणि सलाड अँड सेमिया राईस.
नाही, दादाला किती असं कशी झोपली. जेवण झालंय मस्त पैकी टकाटक. आता मस्त पैकी अशी मुंगी चालायची, असं गर गर फिरायली. हिंदवी, तुझं झालं का जेवण?